अशी ही झणझणीत तरीदार अस्सल गावरान चवीची अंडा करी कशी बनवायची ते आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तसंच अंडी उकडताना फुटू नये यासाठी काय करावं आणि करीला छान दाटसरपणा यावा यासाठी कुठला पदार्थ घालावा हेही मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर अंडी उकडून घेऊयात. त्यासाठी पातेल्यामध्ये अंडी घालून घेतलेली आहे. अंडी बुडतील इतकं पाणी यामध्ये घालून घ्यायचं आणि मग यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळे अंडी अजिबात फुटत नाही आणि मंद आचेवरती ही अंडी आपल्याला अर्ध्या तासासाठी उकडवून घ्यायची आहेत. अंडी उकडेपर्यंत करीसाठी लागणारं वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी पाव वाटी खोबरं घेतलेलं आहे बारीक चिरून, त्यानंतर पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, थोडीशी कोथिंबीर, एक मीडियम साईजचा कांदा आणि एक चमचाभर धने घेतलेले आहेत. वाटणासाठी सगळ्यात अगोदर कांदा भाजून घेऊयात. तर गॅसवरती मी कांदा भाजून घेणार आहे. त्यासाठी कांद्याचं देठ आणि शेंडा दोन्हीही काढून घेतलेला आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कांद्याला उभे आडवे काप देऊन घ्यायचे आहे. यामुळे एकतर कांदा एकसारखा व्यवस्थित भाजला जातो आणि दुसरं म्हणजे लवकरात लवकर कांदा हा भाजून निघतो. तर आता या ठिकाणी काप देऊन घेतल्यानंतर मीडियम फ्लेमवरती कांदा उलटपुलट करून व्यवस्थित सगळ्या बाजूंनी भाजून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी कांद्याची एक साईड भाजून झाली की कांदा पलटी करून दुसरी साईड देखील व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता एक साईड जी आहे ती छान काळी झालेली आहे. याच पद्धतीने दुसरी साईड देखील छान काळी होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. गॅसवर कांदा भाजल्यामुळे एकतर तो लवकर भाजला जातो आणि दुसरी गोष्ट म्हणजे करीला छान स्मोकीनेस किंवा एक वेगळा फ्लेवर जो आहे तो या भाजलेल्या कांद्यामुळे येतो. आता कांदा भाजून झालेला आहे, गॅस बंद करूयात आणि लगेचच कढईमध्ये अगदी अर्धा चमचा इतकं तेल घालून घेतलेलं आहे. त्या तेलावरती बारीक काप करून घेतलेलं खोबरं घालून घ्यायचं आहे. जर खोबरं तुम्हाला तेलात तळायचं नसेल तर ज्या पद्धतीने आपण कांदा भाजला त्याच पद्धतीने खोबरं देखील भाजून घ्यायचं आहे. परंतु खोबरं भाजताना ते कंटिन्यू उलटपुलट करून भाजून घ्यायचं आहे, कारण खोबरं हे पटकन भाजलं जातं. आता या ठिकाणी छान खोबरं लालसर रंगावरती भाजून घेतलं. त्यानंतर यामध्ये आलं, धने आणि लसूण घालून घेतलेलं आहे, तेही एक मिनिटभर छान परतवून घ्यायचं. नंतर त्यामध्ये भाजून घेतलेला कांदा आणि कोथिंबीर घालून घेतलेली आहे. तर ही कोथिंबीर जर तुम्हाला या पद्धतीने घालायची नसेल तर ती साईडला करून देखील ठेवू शकता. आता हे तयार झालेलं सगळं जे मिश्रण आहे ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं मिक्सरच्या आणि मग थोडीशी पुन्हा वरून हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची आणि छान वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटण तयार करून झालं की लगेचच एका कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल थोडंसं कोमट झालं की मग यामध्ये मसाले घालून घ्यायचे. त्यासाठी अगदी थोडीशी हळद, लाल तिखट आणि काळा मसाला किंवा घरगुती कुठलाही बनवलेला मसाला या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. अगदी झटपट ही मसाले जे आहेत ते मिक्स करून घ्यायचे आहे आणि मग लगेचच बारीक वाटून घेतलेलं आपलं वाटण जे आहे तेही यामध्ये घालून घ्यायचं आहे. वाटण छान तेल सुटेपर्यंत कंटिन्यू हलवून घेत परतवून घ्यायचं आहे. वाटण परतवताना अगदी मंद आचेवरती हे वाटण परतवून घ्यायचं आहे. यामुळे यामध्ये जर काही कच्चटपणा असेल किंवा काही पदार्थ आपण कच्चे घातलेले असतात त्याचा जो फ्लेवर आहे तो कमी होतो आणि त्यामुळे करीला छान अशी टेस्ट येते. त्याचप्रमाणे तुम्हाला जर हवं असेल तर या ठिकाणी एक ते दोन तमालपत्राचा देखील वापर करू शकता, त्यामुळेही छान असा फ्लेवर जो आहे तो वाटणाला येतो. वाटण परतेपर्यंत उकडून थंड झालेली अंडी जी आहे ती आपण सोलून घेऊयात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मीठ घातल्यामुळे एकही अंड फुटलेलं नाही, अगदी जशीच्या तशी अंडी जी आहेत ती राहिलेली आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोडंसं अंड्याला आपटवून घेत अगदी हलक्या हाताने वरचे साल जी आहे ती काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता याच पद्धतीने सगळी अंडी सोलून घ्यायची आहे. तर या ठिकाणी सगळी अंडी सोलून झालेली आहेत. आता त्याचे आवडीनुसार काप करून घ्यायचे आहेत. अंड्यांचे काप देखील करून झालेले आहे आणि या ठिकाणी वाटण देखील छान परतलं गेलेलं आहे. कलर जो आहे तो पूर्णपणे चेंज झालेला आहे आणि छान असं तेल जे आहे ते वाटणाने सोडलेलं आहे. तर या पद्धतीने आपल्याला वाटण जे आहे ते परतवून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये गरम केलेलं पाणी किंवा कोमट पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. यामुळे करीला छान अशी तर्री येते. आता ही तयार केलेली जी करी आहे ती तुमच्या कन्सिस्टन्सीनुसार किंवा पातळ घट्ट कसं हवं त्यानुसार तुम्ही पाणी यामध्ये घालून घेऊ शकता. मला थोडीशी घट्ट हवी आहे त्यामुळे मी थोडी घट्ट ठेवलेली आहे. आता ही व्यवस्थित आपल्याला फुल गॅसवरती उकळून घ्यायची आहे. तर बघा छान अशी उकळी आलेली आहे आणि छान घट्टसरपणा देखील करीला आलेला आहे. आता यामध्ये मीठ घालून घेऊयात. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून झालं की पुन्हा एक मिनिटभर उकळून घ्यायचं आहे आणि मग यामध्ये अंड्याचा पिवळा भाग किंवा बलक जो आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. अगदी हाताने कुस्करून यामध्ये घालून घ्यायचा. यामुळे एक तर ग्रेव्हीला छान घट्टसरपणा येतो आणि दुसरं म्हणजे अंड्याचा फ्लेवर जो आहे तो करीमध्ये छान उतरला जातो.
यामुळे थोडासा बल बलक जो आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि मग पुन्हा एक उकळी आणून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता छान अशी तर्री या ठिकाणी आलेली आहे आणि जो पिवळा भाग आपण अंड्याचा घातलेला आहे तो देखील या तरीसोबत करीवरती तरंगतो आहे. आता यामध्ये तयार करून ठेवलेले किंवा कापून ठेवलेले जे अंडी आहेत ती घालून घ्यायची आहे. तर या ठिकाणी जर तुमच्याकडे अंडी कमी असतील तर एका अंड्याच्या चार फोडी करून देखील तुम्ही यामध्ये घालून घेऊ शकता. तर सगळे अंडी एक एक करून यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि पुन्हा एकदा छान अशी उकळी या ठिकाणी आणून घ्यायची आहे. तर आता मंद आचेवरती एक उकळी खळखळून उकळी जी आहे ती आणून आपल्याला घ्यायची आहे.
यामुळे एकतर वाटणाचा किंवा रश्श्याचा जो फ्लेवर आहे तो अंड्यांमध्ये छान उतरतो. यामुळे अंडी ही पानचट किंवा वेगळी लागत नाही. यासाठी एक उकळी आणून घ्यायची आहे. जास्त देखील उकळी आणून घ्यायची नाही, यामुळे देखील करी ही घट्टसर होते. अतिशय परफेक्ट अशी आपली करी तयार झालेली आहे. ना जास्त घट्ट ना जास्त पातळ, अगदी मीडियम पद्धतीची अशी करी या ठिकाणी तयार झालेली आहे आणि अंडी देखील करीमध्ये अजिबात विरघळलेली नाही. आता यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊयात. अंडा करी ही भातासोबत, भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाण्यासाठी अतिशय चविष्ट लागते आणि या पद्धतीची जर गावरान पद्धतीची असला तवंग असलेली झणझणीत अंडा करी जर आपण घरच्यांना खाऊ घातली तर हमखासच दोन चपात्या ह्या जास्तच खातील. तर तयार झालेली ही गरमागरम अंडा करी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता अगदी बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी ही अंडा करी आपली तयार झालेली आहे. आणि या पद्धतीची झणझणीत तर्रीदार गावरान पद्धतीची अंडा करी तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. आजची आपली रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. त्याचप्रमाणे चॅनलवरती नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.